आणि हो सासूबाई, मी तुमच्या मागच्या जन्मातल्या पापाचं फळ नाही, पुण्याचं फळ आहे. तुम्हाला शोधून, दिवा घेऊन शोधून पण माझ्यासारखी सून नाही भेटली असती, समजलं ना? मी त्रास देते वय तुला भटक भवानी, का तू मला देतेस त्रास? म्हणे दिवा घेऊन शोधलं तरी माझ्यासारखी सून भेटणार नाही तुला, तर आम्ही अंधारातून शोधून आणलंय. मी भटक भवानी वय? मी नाही भटक भवानी, तूच भटक भवानी, समजलीस ना सासूबाई? मला बोलतेस वय? सासूला बोलतेस भटक भवानी? कुत्रे म्हशे, तूच भटक भवानी, मी नाही भटक भवानी, कुत्री कुठली. अगं ए कुत्री, कोणाला बोललीस भटक भवानी? रेडे म्हशे, आयत्यावर बसून खाते म्हशीवानी ना मला बोलते अजून, रेडी कुठली. काय काय, मला मस्त न रेडी बोललीस वय ग? हिप्पललेल्या डोळ्यांचे, तूच ती मस्त न रेडी, म्हशीसारखी आहेस तू ना मला म्हणतेस वय ग रेडे? मी रेडी वय? तुम्हीच रेडी आहे, मी नाही रेडी. तुम्ही मस्त रेडी आहे तुम्हीच, मी नाही. तुझ्या तर आता तुझ्या आता ना मुस्कडच फुटते, थांब कुत्रे. मला बोलतेस वय मस्त रेडी? सासूला बोलते.